बघा, जर वर्गमुळात एक अधिक एकोणतीस छेदस्थानी एकशे शहाण्णव बराबर एक अधिक यक्स छेद चौदा तर यक्स बराबर किती? वर्गमुळावरील क्रिया घटकाशी संबंधित प्रश्न सोडवत असताना इथं वर्गमुळामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, इथं सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात प्रथमतः रूपांतरण करणे करत असतानाची प्रोसेस तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. जसं की छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या, जसं की एकोणीस आपलं एकशे शहाण्णव सोबत या पूर्णांकाचा गुणाकार, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवायचा, वजा असेल तर वजा करायचा असतो. छेदस्थानी छेद जसाच्या तसा. समोर चौदाचा गुणाकार एक सोबत अधिक आहे अंश म्हणून मिळवायचा, वजा असेल तर एखाद्या वेळेस वजा करायचा. हे काही गृहीतक पक्के पाठ करा, लक्षात ठेवा. लेकरांनो, वर्गमुळामध्ये एकशे शहाण्णव एक एकशे शहाण्णव लक्षात घ्या, इथं अधिक एकोणतीस छेदस्थानी एकशे शहाण्णव बराबर चौदा एक चौदा अधिक यक्स छेदस्थानी चौदा. लक्षात घ्या, वर्गमुळामध्ये ही बेरीज किती झाली हो, तर नऊ सहा वाटल्यास ही दोनशे पंचवीस येते, छेदस्थानी एकशे शहाण्णव बराबर समोर चौदा अधिक यक्स छेदस्थानी चौदा. वर्गमुळामध्ये दोनशे पंचवीस छेदस्थानी एकशे शहाण्णव याचा अर्थ दोनशे पंचवीसचं वर्गमूळ एकशे शहाण्णवचं सुद्धा वर्गमूळ मांडणे, म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह गायब. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा, एकशे शहाण्णवचं चौदा, चौदा अधिक यक्स छेदस्थानी चौदा. तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की जसं की संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. समोर चौदा अधिक यक्स, चौदाला चौदा गायब झाले सर पंधरा, समोर चौदा अधिक यक्स. आता यक्सला एकटं करा, पंधराकडे येताना चौदा वजा स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आणि ही वजाबाकी एक प्रश्न विचारला यक्सचं मूल्य काय, त्याचं उत्तर एक. अशा पद्धतीच्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती आणि अभिमान ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं प्रश्न विचारतात, ग्रुपचे सदस्य आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी कुठलीही शंका कुशंका बिंदास विचारता येईल. ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल. तुमची गणितासंबंधीची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.